इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक व क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे आणि इच्छा भगवंताच्या परिवाराचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड आणि प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांच्या संकल्पनेतून रविवारी सकाळी प्रभाग क्रमांक 22 येथील सेटलमेंट ग्राउंड येथे मोफत सर्वरोग निदान शिबिर आणि दवाखाना या आरोग्य सेवेचा शुभारंभ करण्यात आला. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोटे, इच्छा भगवंताच्या परिवाराचे आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हेमंत चौधरी, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर सेक्रेटरी प्रमोद भोसले, राष्ट्रवादी महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, राष्ट्रवादी युवती अध्यक्ष किरण माशाळकर, रुक्मिणी जाधव, सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी अजित बोराडे, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष प्रमिला स्वामी बिराजदार मावशी, राष्ट्रवादी शहर चिटणीस संगीता गायकवाड यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलनाने या शिबिराचा प्रारंभ करण्यात आला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या मैदानावर मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आलं. तदनंतर सर्वसामान्य नागरिकांना व गरजू रुग्णांना मोफत आरोग्य सेवा मिळावी या उद्देशाने आपला दवाखाना या आरोग्य सेवेचा शुभारंभ आमदार देवेंद्र कोटे यांच्या उपस्थितीत लहान बालक, गर्भवती माता आणि ज्येष्ठ नागरिक या तिघांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांचे स्वागत चेतन नागेश गायकवाड यांनी केलं. दरम्यान या परिसरातील नागरिकांना उत्तम दर्जाचे मोफत सुविधा उपलब्ध व्हाव्यात या दृष्टीने गोरगरीब गरजू रुग्णांना मोफत औषधोपचार व्हावेत या दृष्टीने सोलापूर महानगरपालिकेच्या सहकार्याने आपला दवाखाना या ठिकाणी आरोग्य सेवा केंद्राचे शुभारंभ करण्यात आला आहे. या माध्यमातून परिसरातील नागरिकांना उत्तम दर्जाचे आरोग्य सेवा मिळेल. नागरिकांना आरोग्यविषयक माहिती आणि मोफत औषधोपचार यापुढील काळात करण्यात येईल अशी खात्री प्रास्ताविकात किसन जाधव यांनी व्यक्त केली.
सर्व समाज या ठिकाणी बंदिस्त तारेमध्ये ब्रिटिश कालखंडामध्ये स्वातंत्र्यपूर्वीच्या कालखंडामध्ये या समाजाला बंदिस्त करून ठेवलं होतं आणि त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान या ठिकाणी आले आणि त्यांनी या तारेच्या कुपनांचा समाज होता त्या समाजाला मुक्त केलं. त्यामुळे या भागाला विमुक्त असं संबोधलं जातं. या विमुक्त झोपडपट्टी भागामध्ये 25 ते 30 वर्षापूर्वी या ठिकाणी सरकारी हॉस्पिटल उपलब्ध होता, परंतु कालांतराने तो हॉस्पिटल बंद झाला आणि या ठिकाणी भरणे मामांच्या माध्यमातून, लक्ष्मण मामांच्या माध्यमातून येथील भागातील नागरिकांना आरोग्याची सुविधा उपलब्ध व्हावं, आरोग्याचा जे प्रश्न आहेत ते सोडवले जावं, हा मानस मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश गायकवाड असेल, आम्ही दोघांनी ठरवलं की बाबा आपल्या भागासाठी, आपल्या लोकांसाठी जो 25 वर्षापूर्वी शासकीय दवाखाना या ठिकाणी कार्यरत होता तो बंद पडलेला होता. तो दवाखाना सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून आपला दवाखाना सेंटर या ठिकाणी सुविधा उपलब्ध केली आहे. आणि या दवाखान्याच्या माध्यमातून येथील गरीब जनतेला, जे कष्टकरी जनता आहे, ज्या जनतेला उपलब्ध सुविधा होत नाहीत, म्हणजे मेडिकलच्या सुविधा उपलब्ध होत नाहीत, त्यांच्यासाठी हा प्राथमिक उपचार केंद्र या ठिकाणी सुरू करण्याचा मानस आज या ठिकाणी केलेला आहे. आणि इच्छा भगवंताच्या बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतून देखील विविध उपक्रम या भागात घेतले जातात. उदाहरणार्थ आरोग्य शिबिर असेल, लोकशिक्षणपर लोकजागृतीचे कार्यक्रम असतील, विविध महिलांसाठी सक्षमीकरणासाठी काम असेल, असे विविध उपक्रम संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. त्याच पद्धतीनं क्रीडा क्षेत्रामध्ये देखील आपल्या संस्थेच्या माध्यमातून राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा असेल, जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असेल, असे उपक्रम घेतले जातात. क्रिकेटच्या स्पर्धा तरुण खेळाडूंना वाव मिळावा या उद्देशातून क्रिकेट स्पर्धा भरवल्या जातात, व्हॉलीबॉल स्पर्धा, बास्केटबॉल स्पर्धा असेल, विविध क्रीडा क्षेत्रात देखील आपल्या इच्छा भगवंताच्या संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम तरुणांना, क्रीडाप्रेमींना त्याचा व्यासपीठ उपलब्ध व्हावं हा मानस लक्षात ठेवून क्रीडा क्षेत्रामध्ये देखील काम केलं जातं. त्याच पद्धतीनं आपल्या भागामधील अनेक भक्तगण हे देवीचे भक्तगण आहेत. आपण आपल्या इच्छा भगवंताच्या बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून इच्छा भगवंताच्या नवरात्र मंडळाची स्थापना केली आहे आणि त्या नवरात्र मंडळातून तमाम देवी भक्तांना विविध उपक्रम, म्हणजे उदाहरणार्थ महिला बालकल्याणचा मदत देखील घेऊन आपण होम मिनिस्टर सारखा उपक्रम त्या ठिकाणी राबवतो आणि 9 दिवस महिलांसाठी विविध उपक्रम त्या ठिकाणी त्या संस्थेच्या माध्यमातून आणि त्या मंडळाच्या माध्यमातून राबवतो.
या शिबिरात मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार आणि इतर सामान्य आजारांचा समावेश होता. तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली आणि योग्य ते मार्गदर्शन केले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी चंद्रकांत जाधव, विनोद गायकवाड, उमेश जाधव, शरद शिंदे, सचिन गुत्तेदार, संतोष ऋत्विक गायकवाड, हरीश तेगुल, संतोष लोंढे, अमोल जगताप, किरण शिंदे, प्रथमेश पवार यांच्यासह इच्छा भगवंताचे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य यांनी परिश्रम घेतले.
जयकुमार गोरे साहेबांनी त्यांच्या पालकमंत्रीच्या अधिकारातनं मला 12 कोटी रुपयांचा विशेष निधी दिला आणि हे निधी देताना मी नगरसेवक या भागाचे नेते म्हणून दादांना फोन केला, तर भली मोठी 4-5 कोटीची यादी माझ्याकडे सादर करून दिले आणि हे सगळे कामे करावं लागतात. मी अहो दादा, आता आपण पुढे करूयात. आता मला फक्त 12 कोटी मतदारसंघासाठी येत आहेत, तर थोडं तुम्ही प्राधान्यक्रमाने एखादं काम सांगा 50 एक लाखाच्या. नाही नाही म्हणजे मला 2 कोटी रुपये पाहिजे, मला अमुक एवढं तुम्ही दिलं पाहिजे, हे करून या भागात विकास झाला पाहिजे हे करून. मी म्हणजे 100% तुम्ही दिलेली एकही कामं मी शिल्लक ठेवणार नाही, तुमची सगळे कामं मी प्राधान्याने करतो. परंतु आता मार्चच्या आधी एक रस्ता मला असं सांगा की जे मी आता खूप गरजेचं आहे करण्यासाठी. त्यावेळेस त्यांनी आवर्जून सांगितलं की हे आदिशक्ती चौकडनं सलगर वस्ती पोलीस स्टेशनला जाणारा हा रस्ता खूप मोठा आहे आणि हा दोन्ही विधानसभेचा बॉर्डर असलेला रस्ता आहे आणि तो अनेक वर्ष रखडलेला आहे. दादा, हा रस्ता करा. मला ते एस्टिमेट फार मोठा आहे, ते काय 50 लाखात रस्ता बसत नाही. नाही नाही, हाच रस्ता तुम्ही मला दिला पाहिजे. आणि त्यांच्या विनंतीला मान म्हणून जवळपास 90 लाख रुपयाचा रस्ता आपण मंजूर केलेला आहे. उद्याच्या 2-4 दिवसात त्याचं टेंडर सुद्धा निश्चितच प्रसिद्ध होणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.